मिळत नाही असंच त्यांना वाटतंय. ओम सहनाववतु म्हणजे काय आहे तर रक्षा करा. कोण? तर एक शिक्षक बसलाय आणि विद्यार्थी बसले. आता शिक्षक आणि विद्यार्थी हे दोघे ज्ञान घेण्यासाठी देण्यासाठी जेव्हा बसले तेव्हा तो शिक्षक आहे तो प्रार्थना काय करतो आहे किंवा दोघे मिळून की सहना, सह म्हणजे आमच्या दोघांचे, काय कर, अवतू म्हणजे काय कर, तर ईश्वराला सांगितलं की तू आमचं रक्षण कर. सहनौ भुनक्तु म्हणजे आमच्या दोघांचं एकत्र काय कर, पालन कर. आणि काय, सहवीर्यं करवावहे, आम्हाला काय कर, वीर्यवान कर. आमची जी विद्या आहे ती विद्या कशी कर, तिला तेज असू दे. तेजस्विना वधीत वस्तू, आम्ही जे शिकतोय ते कसं व्हायला पाहिजे तर ते तेजस्वी व्हायला पाहिजे. आणि काय, सगळ्यात शेवटची महत्वाची, मा विद्विषा वहे, आम्हाला दोघांना सुद्धा एकमेकांविषयी विद्वेष किंवा द्वेष आमच्या मनामध्ये येऊ नये. ओम शांती शांती शांती. म्हणजे तिन्ही प्रकारचे जे ताप आहेत त्या तिन्ही तापांची शांती व्हायला पाहिजे. आता याच्यात काय कठीण आहे?